नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं एकदा स्वागत करतोय आपल्या या MID ऍक्टच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. आजचं आपलं तिसरं लेक्चर आहे. आजचं लेक्चर बघण्याआधी ज्यांनी आधीचे दोन लेक्चर बघितले नाही त्यांनी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधून दोन लेक्चर बघून घ्या आणि मगच या थर्ड लेक्चरला कंटिन्यू करा. म्हणजे पहिल्या लेक्चरमध्ये आपण introduction, section number 1, section number 2 study केला होता. त्यानंतर त्यावरचे MCQ सुद्धा बघितले. त्यामध्ये सेकंड पार्टमध्ये सुद्धा आपण MCQ study केले सेक्शन नंबर 3 टू सेक्शन नंबर 5 मधले. ओके, सो या पर्टिक्युलर केसमध्ये म्हणजे सेक्शन नंबर 5 पर्यंत जर का विचार केला तर दोन क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळतील. क्लिअर? सो महत्वाचे असतील आणि इम्पॉर्टंट आहे. आजच्या लेक्चरमधनं एक MCQ तुम्हाला बघायला मिळेल आणि कुठून बघायला मिळण्याची शक्यता आहे ते मी तुम्हाला लेक्चरमध्ये सांगणारच. क्लिअर? त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या आपण काय स्टडी करतोय. ऍक्ट, MID act आपण स्टडी करतोय, ज्यालाच आपण MIDC सुद्धा बोलतो. आणि या MID act मध्ये तुमच्या MIDC exam साठी भरपूर उपयुक्त कोर्स असणार आहे किंवा ही व्हिडिओ सिरीज असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सगळ्या MCQ चे आन्सर द्या आणि व्यवस्थित पद्धतीने या पर्टिक्युलर syllabus ला कव्हर करा. Clear? Now let's have a section number 6. बघा मित्रांनो, सेक्शन नंबर 6 काय सांगतो? सेक्शन नंबर 6 आहे term of office and condition of service of member. Okay, म्हणजेच काय, जे काही सेक्शन नंबर 4 मध्ये, म्हणजेच काय सेक्शन नंबर या 4 मध्ये जे काही कॉन्स्टिट्यूशन केलं होतं, जे काही कॉन्स्टिट्यूशन केलं आहे, म्हणजे हा A B C D E F G H I एवढे जे काही मेंबर यामध्ये घेतलेले आहे, यांच्या टर्म काय असतील, कंडिशन्स काय असतील, यांना सॅलरी, अलाउन्सेस, हॉनरेरियम हे कुठनं दिलं जातं, कोणत्या केसमध्ये दिलं जातं, हे सर्व आपण सेक्शन नंबर 6 मध्ये स्टडी करणार आहोत. क्लिअर? पहिला सेक्शन होता शॉर्ट एक्सटेंट किंवा शॉर्ट टायटल आणि एक्सटेंट कुठपर्यंत होतं. सेकंड डेफिनेशन होता, थर्ड इस्टॅब्लिशमेंट, फोर्थ कॉन्स्टिट्यूशन होता आणि फिफ्थ होता डिस्क्वालिफिकेशन. क्लिअर? आपण इथपर्यंत मागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं होतं. क्लिअर? मग आजच्या लेक्चरमध्ये काय, तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय की जे लोक पदयुक्त आहेत, म्हणजे एक्स ऑफिसिओ जो आहे, ओके, यांच्यासाठी वेगळ्या कंडिशन्स असतात आणि बाकीच्यांसाठी वेगळ्या कंडिशन राहणार आहे. यामुळे काय की ज्यावेळेला टर्म अँड कंडिशन आपण बघतो त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की नेमकं आपल्याला काय स्टडी करायचंय. Clear? So let's have a term of office. एक तर एखादा मेंबर ज्यावेळेला त्याला नॉमिनेट केलं जातं ऍज अ मेंबर म्हणून, त्याला मेंबर म्हणून, त्याला त्या मेंबर नॉमिनेशनच्या डेटपासनं 3 वर्षाचा कालावधी दिला जातो. म्हणजे एखादा मेंबर या MID ऍक्टच्या अंतर्गत सेक्शन नंबर 4 मध्ये जो नॉमिनेट केला जाईल त्या पर्टिक्युलर मेंबरला 3 वर्षापर्यंत ते पद भूषवता येतं किंवा तो त्या पदाचा वापर करू शकतो. क्लिअर?
म्हणजे 3 वर्षापर्यंत तो मेंबर राहील. पुढे, the state government can end their term earlier if needed. जर का गरज पडत असेल तर त्या व्यक्तीला स्टेट गव्हर्नमेंट त्याच्या आधी सुद्धा त्या जागेवरून काढून टाकल्या जाऊ शकतो किंवा तो स्वतः रिझाईन देऊ शकतो. म्हणजेच काय, मॅक्झिमम पिरियड कोणत्याही एखाद्या मेंबरचा 3 वर्षासाठी असतो. आता हा मेंबर कोण असतो? सर्वात महत्वाची गोष्ट, जो की क्लॉज सेक्शन नंबर 4 मध्ये क्लॉज ई टू ई आणि एच, ओके, सो मध्ये दाखवलेला आहे, तो मेंबर या पर्टिक्युलर केसमध्ये असतो. ई और एच. मग ई और एच कोण आहे बघून घ्या. ई म्हणजे कोण? Managing Director of State Industrial and Investment Corporation. आणि एच म्हणजे कोण? ते सिक्स एक्सपर्ट, जे की सिक्स एक्सपर्ट आपण बघितले होते, त्यांच्या संदर्भातला हा कंडिशन आहे. क्लिअर? लक्षात येत आहे? त्यामुळे हे मेंबर्स साधारणतः 6 वर्षापर्यंतची कंडिशन किंवा 6 वर्षापर्यंत त्या पर्टिक्युलर पोझिशनला असू शकते. Okay. If the member's term ends or is terminated, the vacancy is filled as per the section 9. जर का एखादा मेंबर जर का स्वतःहून रिझाईन करत असेल किंवा त्याला टर्मिनेट केलं जात असेल स्टेट गव्हर्नमेंटकडनं, तर त्या अंतर्गत सेक्शन नंबर 9, ओके, जो की आपण व्हॅकन्सी म्हणून बघणार आहोत, त्या अंतर्गत त्याला त्या जागेला पुन्हा भरल्या जाईल किंवा त्या पर्टिक्युलर जागेवर दुसऱ्या कोण्या एका मेंबरची नियुक्ती केल्या जाऊ शकते. क्लिअर? चला, पार्ट ए क्लिअर झाला. बघा, मी पुन्हा एकदा सांगतोय की आपण जे शिकवतोय किंवा जे आपल्या या पर्टिक्युलर पीपीटीज मध्ये दिसतंय ते तुमच्या ऍक्ट मध्ये नाहीये. खूप सिंपल पद्धतीने करून दिलेलं आहे. ऍक्टची लँग्वेज टफ असते, म्हणून याच पर्टिक्युलर केसमध्ये मी तुम्हाला समजून सांगतोय. इझी आहे, समजायला इझी आहे, व्यवस्थित लक्षात राहतं आणि लॉंग पिरियडसाठी लक्षात राहील. क्लिअर? त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. सेकंड आहे मित्रांनो, सॅलरी आणि त्याचे allowances. Okay, so clause C or F of section 4, म्हणजे क्लॉज सी आणि एफ साठी जे काही आहे, these members are entitled to salary and allowances as per the rule. म्हणजे सी आणि एफ जो आहे हा कोण आहे? जो की जी काही सॅलरी असेल किंवा त्याचे अलाउन्सेस असतील ते as per the rules regulation किंवा प्रिस्क्राईब फॉर्मॅटनुसार त्याला मिळतील. त्यामध्ये कोणतीही हयगय केल्या जाणार नाही. Okay, extra payment may be given by the state of government for special service in case of की काम खूप जास्त आहे, MIDC area खूप मोठा आहे किंवा MIDC साठी जास्त काहीतरी कंडिशन अप्लाय करावं लागत असेल, तर अशा काही स्पेशल सर्कमस्टान्सेसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट एक्स्ट्रा अलाउन्सेस किंवा एक्स्ट्रा पेमेंट सुद्धा देऊ शकते. But this decision will be taken by the state government directly. MIDC member किंवा MID ऍक्टच्या अंतर्गत जे काही कॉन्स्टिट्यूशन झालेलं आहे मेंबरचं, ते तशा पद्धतीने डिमांड करू शकत नाही. पण जर का स्टेट गव्हर्नमेंटला वाटत असेल की या व्यक्ती या पर्टिक्युलर केसच्या अंतर्गत एक्स्ट्रा पेमेंट द्यायला पाहिजे, तर ते तुम्हाला दिलं जाईल. क्लिअर? नेक्स्ट, हॉनरेरियम म्हणजेच काय? मानधन ज्याला बोलतो. <coughs> ओके, ज्याला आपण मानधन बोलतो. मानधन म्हणजे काय? Clause D, E, F, G or I of section 4. म्हणजेच काय? आपण सेक्शन 5 हा टोटली ना, सेक्शन 6 हा टोटली सेक्शन 4 वर डिपेंड करतो. ओके, म्हणजे तिथे जे काही कॉन्स्टिट्यूशन केलेलं आहे, तिथे जे मेंबर तुम्ही घेतलेले आहेत, त्या मेंबरच्या टर्म अँड कंडिशनच्या संदर्भात आपण हा बघतोय, तेवढ्याच मेंबरच्या बाबतीत. क्लिअर? यामध्ये काय दिलंय? These member can get honorarium or compensatory allowances to cover personal expenses for the attending the meeting. एखादी मीटिंग जे की पुढच्या आपण सेक्शनमध्ये बघणार आहोत, ती मीटिंग कंटिन्यू करण्यासाठी किंवा त्या मीटिंगला हजर राहण्यासाठी किंवा अटेंड करण्यासाठी जो काही पर्सनल खर्च होत असेल तो सुद्धा दिला जातो, ज्याला आपण TA DA च्या फॉर्मॅटमध्ये ओळखतो. क्लिअर? रिनॉमिनेशन एलिजिबिलिटी. एखादा व्यक्ती वारंवार, ओके, रिनॉमिनेट होऊ शकतो जोपर्यंत तो डिस्क्वालिफाईड होत नाही. जर का एखादा मेंबर डिस्क्वालिफाईड होत असेल तर त्या व्यक्तीला नॉमिनेट करता येणार नाही. हे आपण ऑलरेडी स्टडी केलं होतं सेक्शन 5 मध्ये. म्हणजेच काय, जर का एखादा मेंबर ऑलरेडी डिस्क्वालिफाईड झाला असेल तर त्याला पुन्हा नॉमिनेट करता येणार नाही. जर का तो डिस्क्वालिफाय होत नसेल तर एखादा व्यक्ती वारंवार रिनॉमिनेशन भरू शकतो किंवा त्याला रिनॉमिनेट केलं जाऊ शकतं. आता सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे की जर का एखादा मेंबर, जसं की आपण बोललो होतो एक्स ऑफिसिओ, तो स्वतःच एक पद भूषवतो किंवा त्या पदावर आहे म्हणून तो ऑटोमॅटिकली या MID ऍक्टच्या अंतर्गत मेंबरशिप किंवा चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी बनतो. जर का त्या व्यक्तीचं जर का ते पद निघून गेलं तर तो या मेंबरशिपवर कायम राहू शकत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट बघा काय म्हणताय, if someone is member by virtue of holding a post, they will stop being a member once they leave that post. जर का एखादा व्यक्ती, म्हणजे जेवढे एक्स ऑफिसिओ दाखवले होते, हे का बरं डायरेक्ट का बरं येतात की डायरेक्ट ते मेंबरच आहे. ओके, एखाद्या संस्थेचा संचालक असेल तो डायरेक्ट त्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये येतो ऑटोमॅटिकली. का बरं? Because he is the part of that organization.
त्यामुळे तो डायरेक्ट येतो, त्या पदामुळे येतो. बाकीचे मेंबर बाहेरून घेतले असतील पण तो संचालक डायरेक्ट येतो. का बरं? त्या पदामुळे, कारण की त्या पदच त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. पण सपोज टू बी एखाद्या व्यक्तीचं ते जर का पद गेलं तर तो या पदावर सुद्धा कायम राहू शकत नाही, म्हणजे तो या MID ऍक्टच्या अंतर्गत राहणार नाही, तो तिथून सुद्धा ऑटोमॅटिकली रिमूव्ह केल्या जाईल. क्लिअर? चला, सेक्शन नंबर 6 क्लिअर आहे का? खूप सिंपल पद्धतीत सांगितलंय. ओके, व्यवस्थित लक्षात घ्या. ओके, त्यानंतर मित्रांनो 7 नंबर काय सांगतो बघा, व्यवस्थित समजून घ्या. Meeting rules. Meeting rules. आता ज्या काही मीटिंग्स होतात किंवा ज्या काही मीटिंग्स कंडक्ट केल्या जातील त्या कुठे कशा घेतल्या जाईल बघा. MIDC the corporation will meet at a times and places as decided by the regulation under the act. या ऍक्टच्या अंतर्गत ज्या काही गोष्टी त्यांना फाइंड आउट करून दिलेल्या असतील, जो टाइम प्लेस जे काही दिलेलं असेल त्याच वेळेला हे लोक स्वतः मीटिंग घेऊ शकतात किंवा मीटिंग अटेंड करू शकतात. It must follow the rules of procedure for conducting its business and laid down by these regulations. या रेग्युलेशनच्या अंतर्गत जे काही रूल्स रेग्युलेशन्स घालून दिलेले आहे, या ऍक्टच्या अंतर्गत जे काही रूल्स रेग्युलेशन्स घालून दिले आहे ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच MIDC ऍक्टच्या अंतर्गत कोणताही व्यवहार करताना, कोणतीही मीटिंग करताना या रूल्स रेग्युलेशन्स मध्ये ज्या गोष्टी घालून दिलेल्या आहे त्या पाळणं अत्यंत गरजेचं आहे. नाव डिस्क्लोजर ऑफ इंटरेस्ट हा खूप महत्वाचा पॉइंट आहे. ओके, डिस्क्लोजर ऑफ इंटरेस्ट बघा, याच्यावर एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, इथे एक क्वेश्चन असू शकतो. ओके, की किती वर्षाचा असू शकतो आणि कोणते मेंबर असणार आणि कोणते मेंबर असणार. ओके, यावर क्वेश्चन येईल. ठीक आहे, त्यानंतर disclosure of interest. Disclosure of interest म्हणजे काय असतो आधी वाचून घेऊ, नंतर एकदम एक्झाम्पल देऊन समजून सांगतो काय असतं. If a member has a direct or indirect interest in any contract, loan or proposal of the corporation, he must disclose his interest at the earliest possible of opportunity. Okay, आता जर का एखादा व्यक्ती डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्या MIDC ऍक्टच्या अंतर्गत होणाऱ्या कोणत्याही एखाद्या कॉन्ट्रॅक्टच्या किंवा बिझनेसच्या किंवा लोनच्या मध्ये इंटरेस्टेड असेल किंवा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली, म्हणजेच कसं, सपोज मानून चला पर्सन एक्स किंवा एक पर्सन आहे श्याम नावाचा किंवा रवी नावाचा एक व्यक्ती आहे. हा रवी जो आहे हा कॉन्स्टिट्यूशन मध्ये MIDC act मध्ये मेंबर आहे. ओके, हा काय आहे, मेंबर आहे. आणि रवीचा जो भाऊ आहे श्याम, हा श्याम काय आहे मित्रांनो बघा, हा जो श्याम आहे हा याला हे कॉन्स्टिट्यूशन एखादं कॉन्ट्रॅक्ट देणार असेल, हा याला एखादं हे कॉन्स्टिट्यूशन किंवा कॉर्पोरेशनच्या अंतर्गत एखादा व्यवहार याच्या कंपनीकडनं करून घेणार असेल किंवा याला एखाद्या पद्धतीचा कॉन्ट्रॅक्ट देणार असेल, तर अशा केसमध्ये रवीचा भाऊ श्याम आहे, त्यामुळे रवीने अशा पद्धतीने त्याचा जो इंटरेस्ट आहे तो डिस्क्लोज करायला पाहिजे, तो सर्वांसमोर मांडायला पाहिजे, कारण यामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्या केसमध्ये दोघांचाही संबंध आहे, त्यामुळे अशा केसेसला ग्राह्य धरल्या जात नाही. मग अशा केसमध्ये रवी काय करू शकतो? He can not attend the meeting during the discussion of the item. तो कोणत्याही केसमध्ये ती मीटिंग करू शकत नाही, पण जर का त्याला काही इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर तो ती मीटिंग अटेंड करू शकतो. लक्षात घ्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजेच काय, जर का या कंपनीला म्हणजे त्याच्या भावाच्या, रवीच्या भावाच्या कंपनीला, श्यामच्या कंपनीला जर का ते टेंडर कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल, त्यावर जर का वोटिंग होत असेल तर त्या केसमध्ये जो मेंबर आहे रवी त्याला वोटिंग करण्याचा अधिकार नसतो. क्लिअर? बघा व्यवस्थित समजून घ्या काय सांगितलंय. एखादा मेंबर जर का डिरेक्टली ऑर इनडायरेक्टली एखाद्या कॉन्ट्रॅक्टमध्ये इन्व्हॉल्व राहत असेल, लोनमध्ये म्हणा, कॉन्ट्रॅक्टमध्ये म्हणा किंवा टेंडरमध्ये म्हणा, जर का तो त्यामध्ये इन्व्हॉल्व होत असेल तर त्या मेंबरने प्रॉपर वेला किंवा प्रॉपर टाइमला तशा पद्धतीने त्याचा इंटरेस्ट डिस्क्लोज करणं गरजेचं आहे. जर का तो त्यामध्ये डिरेक्टली ऑर इनडायरेक्टली इंटरेस्टेड असेल तर त्या पर्टिक्युलर केसमध्ये त्या व्यक्तीला मीटिंग अटेंड करता येत नाही, किंवा जर काही इन्फॉर्मेशन त्याला द्यायची असेल तर तो मीटिंग अटेंड करू शकतो. पण जर का तो कॉन्ट्रॅक्ट द्यायचा की नाही द्यायचा किंवा अशा संदर्भातले कोणतंही वोटिंग होत असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं वोटिंग जर का करत असेल त्या इंटरेस्टेड कंडिशनच्या संदर्भात, तर त्या व्यक्तीला स्वतःचं वोट कास्ट करता येत नाही. क्लिअर? नेक्स्ट एक्सेप्शन काय कंडिशन आहे? आता काय असू शकतं, एखादी मोठी कंपनी आहे, सपोज टू बी L&T एक कंपनी आहे, L&T एक कंपनी आहे आणि MIDC ने ठरवलंय की एखादा कॉन्ट्रॅक्ट या L&T ला द्यायचा आहे. आणि काय झालंय की जो कोणी MIDC चा जो कोणी मेंबर असेल, जे काही कॉन्स्टिट्यूशन झालं त्याचे काहीतरी शेअर, म्हणजे मानून चला 5% 10% काहीतरी शेअर या L&T कंपनीमध्ये आहे किंवा त्याने त्याचे काही शेअर विकत घेतलेले असेल, तर याचा अर्थ त्याचा इंटरेस्ट त्यामध्ये आहे असा होत नाही किंवा तो पकडल्या जात नाही. A member is not considered interested merely because he is an shareholder in a company involved in the contract or proposal. जर का त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट किंवा प्रपोजल जर का देत असेल आणि त्याचे जर का शेअर होल्डर एखाद्या मेंबरकडे असेल तर तो मेंबर डायरेक्टली इंटरेस्टेड आहे किंवा इनडायरेक्टली इंटरेस्टेड आहे असं अज्युम करत नाही. त्या केसमध्ये त्या व्यक्तीला मीटिंग अटेंड करता येईल आणि वोट सुद्धा कास्ट करण्याचा अधिकार असेल. क्लिअर? सेक्शन नंबर 7 क्लिअर आहे का? व्यवस्थित समजून घ्या, लक्षात ठेवा. क्लिअर? नाव सेक्शन नंबर 8 काय सांगतो?
Cessation of membership, membership कधी सीज केली जाऊ शकते या संदर्भातला सेक्शन नंबर 8 आहे मित्रांनो, की मेंबरशिप कधी सीज केली जाऊ शकते. आता बघा, एखादा मेंबर हा स्वतःची मेंबरशिप कधी लूज करू शकतो किंवा सीज होऊ शकते. एक तर ऍज पर the section 5, जर का तो डिस्क्वालिफाय होत असेल तर त्या केसमध्ये. ओके, जर का he resign and resignation is accepted, जर का त्याने स्वतः रिझाईन दिलं आणि ते ऍक्सेप्ट केलं तर तो त्याची मेंबरशिप ही सीज होऊ शकते. ओके, किंवा तो एखादा व्यक्ती कोणत्याही परमिशन न घेता तो कंटिन्युअस 3 मीटिंगला किंवा all meetings for a 3 months, 3 महिन्यात होणाऱ्या मीटिंग किंवा 3 कंटिन्यू होणाऱ्या मीटिंगला जर का विदाऊट परमिशन जर का अबसेंट राहत असेल किंवा कोणत्याही पद्धतीची प्रायर परमिशन न घेता, it might be a medical reason, it might be anything. Okay, suppose that a member has not taken the prior permission from the committee, it means that his membership might be ceased. Clear? त्या पर्टिक्युलर मेंबरची मेंबरशिप सीज केल्या जाऊ शकते. किंवा जर का तो एखाद्या गुन्ह्यात सापडला किंवा तशा पद्धतीचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला आणि त्याला काहीतरी कोर्टाने सजा दिली असेल, त्याही केसमध्ये त्याची मेंबरशिप सीज केली जाऊ शकते. He is convicted of a crime involving moral misconduct किंवा नैतिकतेच्या आधारावर, ओके, ज्याला आपण बोलतो ना की नैतिकतेच्या आधारावर याने राजीनामा द्यायला पाहिजे, तशा केसमध्ये नैतिकतेच्या आधारावर त्याच्याकडनं तशा पद्धतीने ते पद काढून घेतल्या जातं, त्याची मेंबरशिप सीज केली जाऊ शकते. Clear? Next, the state government can also suspend or remove the members. जर का तो ऍज पर the rule regulation नुसार वागत नसेल, जे काही या MID ऍक्टच्या अंतर्गत रूल्स रेग्युलेशन टर्म कंडिशन टाकून दिलेले आहेत त्यानुसार जर का तो वागत नसेल किंवा त्याचा व्यवहार नसेल तर त्याला तिथनं काढून टाकल्या जाऊ शकतं. किंवा त्याने जर का स्वतःच्या पदाचा गैरवापर केला तर त्याही केसमध्ये तो निघू शकतो. किंवा एखादा व्यक्ती त्या पर्टिक्युलर पदाच्या लायकीचा नाही, म्हणजे तो अनफिट आहे, तो कॉम्पिटंट नाही, इनकॅपेबल आहे त्या ड्युटी परफॉर्म करण्यासाठी, त्या केसमध्ये सुद्धा त्याला सस्पेंड केलं जाऊ शकतं. पण या सर्व केसमध्ये म्हणजेच काय, त्याची मेंबरशिप सीज करण्यासाठी किंवा त्याला रिझाईन देण्यासाठी किंवा त्याला सस्पेंड करण्यासाठी ज्या काही कंडिशन्स आहे त्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की त्या व्यक्तीचं म्हणणं एकदा ऐकल्या जातं. म्हणजे त्याला काय, suspension or removal must follow a fair hearing opportunity to the explain. त्याच्याकडे एक अपॉर्च्युनिटी दिली जाते त्याला की त्याच्याकडनं काही एक्सप्लेनेशन ऐकलं जातं आणि त्या संदर्भात त्याच्या पर्टिक्युलर एक्सप्लेनेशनच्या बेसिसवर त्या व्यक्तीला त्याचं म्हणणं ऐकून नंतरच डिसिजन घेतलं जाते. Clear? So this is about the section number 8, cessation of membership. Clear?
सिंपल होतं, खूप सिंपल आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. मी जे शब्द सांगतोय त्याला प्रॉपर फॉलो करा, शब्दांवर लक्ष द्या, त्याच्या बाहेरचं काहीच नाही आहे या ऍक्टमध्ये. Clear? Next, <coughs> vacancies how to be filled. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पहिली गोष्ट, एक तर हा MIDC हे कॉर्पोरेशन जे आहे स्वतंत्र कॉर्पोरेशन आहे, बरोबर आहे, ओके, किंवा स्टेट गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं किंवा नोटिफाईड केलेलं कॉर्पोरेशन आहे. त्याच्यामुळे एक तर पहिली गोष्ट अशी आहे की यामध्ये वॅकन्सी येत असेल किंवा नसेल किंवा काही एखादा पद रिकामं होत असेल तरी कॉर्पोरेशनचं काम थांबणार नाही, कॉर्पोरेशनचं काम कंटिन्यू चालतच राहील. एक तर ही गोष्ट क्लिअर आहे. त्यानंतर if vacancy occurs in the corporation, it must be filled as soon as possible in the same ways as the original appointment was made. जो मेंबर आधी निघून गेला किंवा व्हॅकन्सी तयार झाली त्या मेंबरमुळे, त्या मेंबरची जागा ही जशी ओरिजिनल मेंबरला तिथे भरली होती त्याच पद्धतीने त्या व्यक्तीला सुद्धा तिथे बसवल्या जातं किंवा त्या व्यक्तीला तिथे नॉमिनेट केलं जातं ओरिजिनल पद्धतीने. पण याचा अर्थ असा नाही, however the remaining members can continue to function as usual until the vacancy is filled. Okay, बाकीचे जे मेंबर्स आहेत हे त्यांचं काम करत राहतात किंवा तशा पद्धतीने कुठेही MIDC ऍक्टच्या अंतर्गत काम थांबवल्या जात नाही. क्लिअर? सिंपल आहे. वॅकन्सीजवर क्वेश्चन येण्याचे चान्सेस फार कमी आहे. सेक्शन नंबर 8 लक्षात ठेवा, 7 लक्षात ठेवा आणि 6 लक्षात ठेवा. Next, section number 10, okay, temporary absence of member. Okay, आता यामध्ये काय सिंपल आहे, जर का ऑब्व्हियसली जर का चेअरमन अबसेंट असेल तर व्हाईस चेअरमन त्या पर्टिक्युलर कामाची बाजू बघेल किंवा मीटिंग्स वगैरे असेल तर त्याला एक चेअरपर्सन म्हणून तो काम बघेल. In case of vice chairman सुद्धा त्या केसमध्ये जर का अवेलेबल नसेल किंवा टेम्पररी अबसेंट असेल तर त्या केसमध्ये state government will take the decision and who will be the chairperson for that particular work or meeting will be decided by the state government. State government त्या केसमध्ये कोण्यातरी एखाद्या व्यक्तीला as a chairperson or temporary chairperson म्हणून अपॉइंट करतो. ते सर्व अधिकार स्टेट गव्हर्नमेंटकडे असतील. म्हणजे एकतर चेअरमन नाही तर मग व्हाईस चेअरमन, व्हाईस चेअरमन नसेल तर मग state government will decide the person who can be a chairperson for that meeting or any kind of work. Clear? खूप सिंपल आहे. The temporary appointee will step down once the original member resume the duty. Obviously simple आहे ना की जर का व्हाईस चेअरमन आला किंवा चेअरमन आला परत तर मग ऑब्व्हियसली जो कोणी इन्चार्ज होता त्याला तिथनं कमी केलं जातं आणि जो कोणी ओरिजिनल मेंबर आहे त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी त्यालाच तिथे बसवलं जाईल. So this is the simple one. Clear? So section number 9 लक्षात घ्या. सेक्शन नंबर 6 होता terms of office and condition of service member. 7 आहे मीटिंग्स ऑफ कॉर्पोरेशन, 8 आहे सेसेशन ऑफ मेंबरशिप आणि 9 आहे vacancy how to be filled and last one is the temporary absence of member. Clear आहे इथपर्यंत? काही एमसीक्यू घेऊन या यावरचे. बघा, first MCQ, what is the term of office for a member nominated under the clause E or H? E आणि एच मध्ये जे मेंबर असतात ऑफ सेक्शन 4 मध्ये, त्यांचा ऑफिस टर्म किती आहे? खूप सिंपल आहे, आत्ताच झालं होतं, बरोबर आहे. किती असतात? 3 वर्ष असतात. Clear? 3 years. Next, what are members under the clause C or F of a section 4 entitled to receive? Only honorarium, no remuneration, pension, salary and prescribed allowances. Okay, so तुम्हाला माहित आहे सी आणि एफ मध्ये जे असतात तर त्यांना जी काही या रूलच्या अंतर्गत प्रिस्क्राईब सॅलरी आहे आणि अलाउन्सेस आहे ते दिले जातात, म्हणून ऑप्शन डी हा करेक्ट येणार. Can a member vote on a matter in which he has a direct or indirect interest? Okay, so त्या केसमध्ये जर का एखादा व्यक्ती त्या कॉन्ट्रॅक्टच्या किंवा ॲग्रीमेंटच्या डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट इंटरेस्टमध्ये असेल तर त्याला वोट करता येते का? तर बिलकुल वोट करता येत नाही. हा, तो मीटिंगमध्ये असू शकतो किंवा जर काही इन्फॉर्मेशन द्यायची गरज असेल तर, अदरवाईज त्याला मीटिंग पण अटेंड करता येत नाही. But in case of what you can say, in case of information किंवा त्याला काही इन्फॉर्मेशन द्यायची किंवा त्याच्याकडनं काही घ्यायची आहे तर त्या केसमध्ये तो मीटिंग अटेंड करू शकतो, but he can't cast the vote. Okay, so question number 3 ला C. 4, a member cease to hold office if he criticized the corporation, he is absent without permission from 3 consecutive meetings, he demanded the higher salary, he retires from his profession. तर ऑब्व्हियसली त्याचं मेंबरशिप कधी सीज केलं जाऊ शकतं? इन केस ऑफ अबसेंट तो 3 कॉन्झिक्युटिव्ह मीटिंग किंवा 3 महिन्यातल्या कंटिन्यू होणाऱ्या मीटिंग. ओके, या मीटिंगमध्ये जर का तो अबसेंट राहत असेल तर त्याला त्याची जी काही मेंबरशिप आहे ती सीज केल्या जाऊ शकते. क्लिअर? सो क्वेश्चन नंबर 4 ला बी ऑप्शन करेक्ट आहे. Question number 5, who can remove or suspend a member from office? Okay, who can remove or suspend? कोणत्या एखाद्या व्यक्तीला सस्पेंड किंवा काढू शकतो, त्याचा अधिकार कोणाकडे आहे? ओके, तर ऑब्व्हियसली कॉर्पोरेशन ऑफ चेअरमन नाही आहे, व्हाईस चेअरमन पण नाही, हायकोर्ट पण नाही आहे. सरळ तो अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला दिलेला आहे, कारण की state government will be the father body of that MIDC corporation. So state government will take the decision, he can remove or suspend a member from that particular office. Okay, so म्हणून D option correct.
Next question number 6. During any vacancy in the corporation, work must stop, special meeting is required, continuing the member may act as usual, a court must approve the decision. बघा, जसं आधी सांगितलंय की MIDC MID ऍक्टच्या अंतर्गत MIDC ला स्वतंत्र अधिकार बहाल केले आहे. त्यामुळे जर का ती शाश्वत ऑर्गनायझेशन आहे, ओके, तिचं जे काही एक्झिस्टन्स आहे हे परपेच्युटी आहे, त्या केसमध्ये कोणत्याही कंडिशनमध्ये जर का एखादा मेंबर रिझाईन करत असेल किंवा त्याची व्हॅकन्सी तयार होत असेल तर काम थांबणार नाही, बाकी मेंबर ॲज युजल काम करत राहील. म्हणून option C correct. Next, if vice chairman is unable to act due to the illness, who appoints a temporary substitute? Okay, तर त्या केसमध्ये कोण, तर state government will take the decision who can take a charge of chairperson and it will be decided by the state government. Clear? चला, आजच्यासाठी थांबूया, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच काय सेक्शन नंबर 11 पासून. आजचा व्हिडिओ कसा वाटलाय तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर का तुम्हाला याच्यापेक्षा व्यतिरिक्त काही हवं असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. तुम्हाला आपल्या चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट ह्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तोपर्यंत धन्यवाद.